पंढरपूरच्या वैद्यकीय क्षेत्रात लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा झेंडा. आता मुंबई आणि पुण्याला जाण्याची गरज नाही, पंढरपुरातच होणार डोळ्याचं प्रत्यारोपण. लाईफलाईनमध्ये उद्या नेत्रसेवेचा शुभारंभ. पंढरपूरच्या वैद्यकीय व्यवसायाचं नाव घेतलं की समोर येतं ते लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. Doctor मंजुषा देशमुख आणि डॉक्टर संजय देशमुख यांनी लावलेले हे रोपटं आता विस्तारताना दिसत आहे. पंढरपूरच्या लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी नेत्रसेवेचा शुभारंभ होतोय. डॉक्टर विश्वजित रमेश देशमुख हे नेत्ररोग तज्ज्ञ या ठिकाणी सेवा देणार आहेत. बुबुळ प्रत्यारोपणासारख्या किचकट शस्त्रक्रियाही आता इथं पार पडणार आहेत. यासाठी लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सज्ज झालाय. या नेत्रसेवेचा शुभारंभ रमेशराव देशमुख आणि शुभांगी देशमुख या दाम्पत्याच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, कल्याणराव काळे, वसंत नाना देशमुख, भगीरथ भालके, जयसिंग नाना देशमुख, प्रशांत भैया देशमुख, डॉक्टर ऋतुजा उत्पात, डॉक्टर अमरसिंह जमदाडे, डॉक्टर अमित कुमार आसबे इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर मंजुषा देशमुख आणि डॉक्टर संजय देशमुख यांनी केलंय. पाहूया काय काय सुविधा मिळणार आहेत या हॉस्पिटलमध्ये.
नमस्कार, मी विश्वजित रमेश देशमुख, नेत्रतज्ज्ञ व डोळ्याचा ट्रान्सप्लांट सर्जन. मी MBBS नंतर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन अरविंद I hospital, Madurai येथे केले आणि त्यानंतर जगप्रसिद्ध LV Prasad I institute, Hyderabad येथे बुबुळ प्रत्यारोपणाचं पुढचं विशेष प्रशिक्षण घेतलं आणि आता आपल्या पंढरपूरमध्ये लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आपण अत्याधुनिक नेत्रसेवा विभाग सुरू करत आहोत. पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच आपण कॉर्निया ट्रान्सप्लांट म्हणजे बुबुळ प्रत्यारोपण सेवा आपण चालू करत आहोत. याशिवाय आपण बिना टाकेची, बिना इंजेक्शनची मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कॉम्प्युटर चष्म्याचा नंबर काढणे, काचबिंदू व रेटिना तपासणी आणि डोळ्याच्या दुखापती आणि आपत्कालीन सेवा उपलब्ध करत आहोत. तर उद्या 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आपला उद्घाटन समारंभ आहे. आपण नक्की उपस्थित राहून आपला आशीर्वाद द्यावं ही विनंती. धन्यवाद.